राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या अखिल भारतीय प्रतिनिधी सभेचं उद्घाटन सरसंघचालक मोहन भागवत यांनी आज बंगळुरु इथं केलं. आजपासून तेवीस मार्चपर्यंत ही बैठक चालणार आहे. या बैठकीत आर एस एसशी संबंधित सर्व संस्थांचे पदाधिकारी तसंच भारतीय मजदूर संघ, अखिल भारतीय विद्यार्थी परिषद, विश्व हिंदू परिषद यासह बत्तीस संघटनांचे अध्यक्ष आणि महासचिव सहभागी होतील. तसंच भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा, संघटन मंत्री बी एल संतोषही या बैठकीत सहभागी होतील. मोहन भागवत संघ स्वयंसेवकांना मार्गदर्शन करणार आहेत. तसंच अनेक महत्त्वाचे प्रस्ताव या बैठकीत संमत केले जाण्याची अपेक्षा आहे. यात बांगलादेशात होत असलेल्या हिंदूंवरील अत्याचाराचा निषेध करणारा तसंच संघाच्या शंभर वर्षांच्या कामाचा लेखाजोखा मांडणारा प्रस्ताव मांडला जाणार आहे. भविष्यात संघाचा कार्यविस्तार करण्याबाबत या सभेत सविस्तर चर्चा अपेक्षित आहे. येत्या विजयादशमीपासून दोन हजार सव्वीस सालच्या विजयादशमीपर्यंत संघाचं शताब्दी वर्ष साजरं केलं जाणार आहे. या वर्षातले सर्व कार्यक्रम बंगळुरू इथल्या बैठकीत निश्चित केले जातील.